नमस्कार मित्रमैत्रिणींनो, अस्मी रिअल कॉट्समध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे आणि मी अस्मिता दिगंबर सूर्यवंशी आज तुमच्यासमोर एकदम सरळ असा विषय मांडणार आहे, जो विषय डोळ्यांना न दिसणारा पण मनाला मात्र टोचणारा असतो. आजचा विषय काही सामाजिक गोष्टींवर आहे. आजचा विषय आहे मराठी शाळा आणि इंग्लिश मीडियम स्कूल या यामधला फरक, यांचे फायदे, यांचे तोटे. सुरुवातीला आपण हे जाणून घेणार आहोत की इंग्लिश मीडियम स्कूल एवढ्या ओपन का होत आहेत आणि पालकवर्ग सगळा इंग्लिश मीडियममध्ये ओढा का घेतोय, त्याला कारण काय आहे? तर आपल्याला ही गोष्ट सर्वांना माहीत आहे, पण तरीसुद्धा मी ही तुमच्यासमोर मांडण्याचा पूर्ण प्रयत्न करत आहे. आपला पालकवर्ग इंग्लिश मीडियमकडे ह्यासाठी धाव घेतो कारण प्रत्येक पाल्याला वाटतं पैसे कितीही गेले तरी आपल्या मुलाला चांगलं शिक्षण मिळावं, त्याला चांगलं उत्तम इंग्लिश बोलता यावं, स्पर्धेच्या ह्या युगात त्याने टिकाव धरावा म्हणून. आणि मग ते शिक्षण मराठी शाळेमध्ये मिळत नाही का? तर झालं असं, हे बघा, पालकवर्ग हतबल झाला आहे. त्याला काहीही करून, कष्ट करून आपल्या मुलाला चांगलं शिक्षण देण्याचं त्याने ठाम घेतलेलं आहे. पण हतबल कुणापुढे झाला तर मराठी शाळांपुढे. आज मराठी शाळांमधले शिक्षक या सर्व शिक्षणाची जबाबदारी चांगल्या पद्धतीने जर निभवत राहिले असते ना, तर इंग्लिश मीडियम शाळांचा जन्मच झाला नसता. हे मला सांगताना सुद्धा खेद वाटतो की ज्या इंग्लिश मीडियम शाळांमध्ये अगदी पाच हजार ते दहा हजार पगारावर शिक्षिकाची नेमणूक होते, त्यांचं बी ए डी एड पूर्ण झालेलं असतं की नाही हे सुद्धा माहीत नसतं. त्या शाळांमध्ये अक्षरशः पालकवर्ग दहा हजारापासून तर पन्नास हजारापर्यंत डोनेशन भरून द्यायला एका पायावर तयार असतो. या उलट मराठी शाळांमधल्या शिक्षकाचा पगार पन्नास हजाराच्या पुढे असतो, पण तरी तिथे पालकवर्ग आपल्या मुलाचं ॲडमिशन घेत नाही. जिथे हे बघा, फरक लक्षात घ्या, जिथे शिक्षकांना अगदी किरकोळ पगारावर नेमणूक केलं जातं पण ते अगदी प्रामाणिकपणे काम करत असतात, तिथे पालकांचा पैसा हा संस्थाचालक पूर्ण ओरबडून घेत असतो. मग ते पुस्तकांच्या नावाखाली, शैक्षणिक सर्व साहित्यांच्या नावाखाली आणि अगदी मामूली पगारावर शिक्षकांची नेमणूक करून त्यांना हॅरेसमेंट करून ह्या मुलांना शिकवलं जात असतं. इथे पिळवट फक्त त्या शिक्षकांची होते जे उच्च शिक्षण घेऊनसुद्धा अगदी दोन पाच हजारावर कामं करतात. आणि जे शिक्षक गव्हर्मेंट नोकरी म्हणजे त्यांना असं वाटतं की एकदा लॉटरी लागली की तो पैसा आपलाच, मग ते शिक्षक असो किंवा कोणीही असो. ह्या लोकांना एकदा ते सरकारी नोकरीत अटकले तर सरकार त्यांच्यात अटकून जातो असं त्यांना वाटतं आणि म्हणून आपण शिकवलं की नाही शिकवलं ह्याकडे त्या बिलकुल लक्ष देत नाही. आपण बघतो कुठलीही जिल्हा परिषद स्कूल घ्या, माध्यमिक स्कूल घ्या किंवा हायस्कूल घ्या किंवा कॉलेजेस घ्या, बिना क्लासचा विद्यार्थी कधीच परीक्षेमध्ये बोंब पाडत नसतो.
आणि ह्याच कारणामुळे पालकवर्ग सुरुवातीपासून मुलांना इंग्लिश मीडियमकडे धाव घेत असतो. आता ही गोष्ट सर्व पालकांना कळते, पण उठाव मात्र कोणी करत नाही. कारण का की आपण उठाव केला तर आपल्याला सपोर्ट कोण करेल, हाच विचार त्यांच्या मनात येतो. आणि प्रत्येकजण तेवढा वेळ पण नसतो उठाव करण्यासाठी. प्रत्येकजण फक्त आपल्या मुलाचं ॲडमिशन करून त्याला शिक्षण देण्यामागे लागतो आणि तेवढा वेळ पण पालकांना नसतो आंदोलन करण्यासाठी, उठाव करण्यासाठी. कारण कारण ते कष्ट करतील तर मुलांना शिकवतील. कष्ट करणं, मुलांना शिकवणं ह्यामध्ये त्यांचा सकाळचा सा स पहाटेच्या पा वेळ पहाटेपासून तर रात्रीपर्यंतचा वेळ वाया जातो. ते कुठून वेळ काढतील हा उठाव करण्यासाठी, हे आंदोलन करण्यासाठी? शिक्षण क्षेत्र एवढं मोठं आहे, पण शिक्षण क्षेत्रात व्यवस्थित पावलं राजकारणी लोक उचलत नाही आणि त्यामुळे आपल्या मुलांचं भलं करण्यासाठी पालकवर्गाला मात्र काबाड कष्ट खूप करावं लागतं. आणि यामध्ये दोनच लोकांचं फक्त नुकसान होतं, एक पालकांच्या पैशांचं आणि एक इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये जे लावलेले शिक्षक असतात त्यांचं. तर मग यावर उपाययोजना काय करावी? तर सर्व पालकांनी एकत्रित येऊन मराठी शाळेविरुद्ध, जिल्हा परिषद शाळेविरुद्धसुद्धा आवाज उठवायला पाहिजे. आमच्या मुलांना तुम्ही अकरा ते पाच शाळा भरवतात, यामध्ये तुम्ही काय काय शिकवतात, किती शिकवतात याचा पूर्ण आढावा घ्यायला पाहिजे. त्याच शाळांना दर महिन्याला पालक मेळावा भरायला सांगायला पाहिजे. आणि जर त्यांनी ऐकलं नाही तर शिक्षण मंत्र्याकडे आंदोलन करायला सगळ्यांनी एकवटून जायला पाहिजे. तेव्हा इंग्लिश मीडियम स्कूल बंद होतील आणि तुमचा पैसा एवढा तिथे महामूर वाया जाणार नाही. जे शिक्षण आपल्याला जिल्हा परिषद शाळांमधून अगदी फ्री दरात मिळायला पाहिजे, हे तुम्ही परत पैसे देऊन इंग्लिश मीडियम शाळांमध्ये घेतात, याकडे सर्व पालकांनीच लक्ष द्यायला पाहिजे. आणि सर्व पालकवर्ग जेव्हा एकत्र येऊन ह्या गोष्टीविरुद्ध उठाव घेतील तेव्हाच ही गोष्ट शक्य आहे. एकतर इंग्लिश मीडियम शाळांना पूर्ण ग्रँट द्या, तिथल्या शिक्षकांना पन्नास हजार ते साठ हजार पगारावर नेमणूक करा, म्हणजे आमचं डोनेशन आम्हाला वाया गेलेलं वाटणार नाही किंवा आम्हाला डोनेशन द्यायची गरज येणार नाही. नाही तर जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षकांना ताकीद देऊन सांगा की तुम्हाला इंग्लिशमधून सर्व शिक्षण अगदी नर्सरीच्या मुलापासून तर दहावीच्या मुलापर्यंत तुम्हाला एवढ्या पाच तासामध्ये, दिवसाच्या पाच तासामध्ये द्यावंच लागणार आहे आणि त्यांचा पोर्शन पूर्ण करावाच लागणार आहे. आणि तेव्हाच पालकांचा विश्वास जिल्हा परिषद शाळा, मराठी शाळा संपादन करतील आणि इंग्लिश मीडियमला कुठेतरी आळा बसेल.
तर हा व्हिडिओ माझा कितपत योग्य आहे याच्यावर कमेंट करा. तुम्हाला वाटलं तर सगळ्या जनजागृतीसाठी सगळीकडे शेअर करा. आपण हा उठाव माझ्यापासून सुरुवात करूया. जर खरंच ह्या उठावाची सुरुवात करणारे मी असेल तर हा एक माझ्यासाठी पुण्याचा भाग असेल. नमस्कार.